नमस्कार, मी सोहन जयस्वाल. सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहतात Solapur viral channel, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
राज्यसभेच्या 15 जागेसाठी 3 राज्यात आज मतदान. महाराष्ट्राचे देखील लागले लक्ष. शरद पवार लढवणार बारामती लोकसभा निवडणूक, आज घेणार मतदारसंघातील तालुकानिहाय आढावा बैठक. सरकार कठोर, जरांगेची माघार, उपोषण समाप्त. 3 जिल्ह्यात जाळपोळ, मराठा आंदोलकावर गुन्हे दाखल. बीड, जालनासह छत्रपती संभाजीनगरमध्ये जाळपोळ. जरांगे पाटील शरद पवारचा बाप झालाय, प्रकाश आंबेडकरांचं वादग्रस्त विधान. मनोज जरांगेच्या जीवाभावाच्या सहकार्याची सुटका, मराठा समाज आक्रमक. शिंदे फडणवीस पवारांना बारामतीत नो एंट्री. दिलीप वळसे पाटलांच्या सभेत गोंधळ, शरद पवार जिंदाबादच्या दिल्या घोषणा. मराठा समाजाकडून गनिमी कावाचे संकेत, लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीसाठी फिल्डिंग लावणार. अॅट्रॉसिटी कायदा रद्द करा, ब्राह्मण ऐक्य परिषदेत अभिनेत्री केतकी चितळेची मागणी. विनापरवानी रस्ता रोको केल्याच्या कारणावरून मनोज जरांगे यांच्यासह अनेकांवर गुन्हा दाखल. भाजपचे माजी खासदार ॲडव्होकेट बनसोडेंची रोखठोक भूमिका. माझे जात प्रमाणपत्र खरे, सोलापूर लोकसभेसाठी मी सक्षम उमेदवार, उपरा कशाला?